Samaj टीव्हीवर आपले स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत मानवत येथील शाहीर LG Khandare आणि सेवानिवृत्त तहसीलदार Shrikant Shinde साहेब. आज एक विषय घेऊन येत आहेत Shrikant Shinde साहेब.
की दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. बघा, केवळ 2-2.5 शब्दात आज तुम्हाला गुंडाळण्याचा काम राज्यकर्ते करत आहेत. हिंदू हा अडीच अक्षरी शब्द आहे आणि ह्या अडीच अक्षरी शब्दात गोंडच नावाखाली तुमची मनं भरकटली जात आहेत. तेव्हा आजही विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण हिंदू म्हणून जगायचं की बौद्ध म्हणून जगायचं. जर बौद्ध म्हणून जगायचं असेल तर तथागतांचे जे काही विचार आहेत ते आचरणात आणले पाहिजेत, अंमलात आणले पाहिजेत. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. आज शोकांतिका अशी आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अशा परिस्थितीत सुद्धा आजसुद्धा मातंग, चर्मकार आणि बौद्धांना त्यांचे हक्क अधिकार पूर्णपणे वापरता येत नाहीत. याचं मूर्तिमंत उदाहरण जर पाहायचं झालं तर नुकतीच नांदेड आणि लातूर जिल्ह्यात 2 घटना झाल्या. त्यात भालेराव आणि गपघाले नावाचे जे 2 व्यक्ती आहेत त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. तर आजसुद्धा तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आहे का आणि ते खऱ्या अर्थाने मिळालं आहे का याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आता यापुढं आपण हा अन्याय सहन करणार की बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानुसार त्या संविधानाचा अधिकार वापर करून आणि तथागतांच्या मार्गाने जाऊन आपण आपल्याला न्याय मिळवून घेणार याचा विचार करण्याची आता निश्चित वेळ आलेली आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी आपणास आवाहन करतो की या हिंदू या गोंडस शब्दाचा धिक्कार करा आणि तथागतांच्या मार्गाने जाऊन, बौद्ध धर्माच्या मार्गाने जाऊन बाबासाहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.